नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या जीवनात आर्थिक अडचणी असतील तर ही माहिती, ही कथा श्री महालक्ष्मीसाठी अर्पित आहे. ही कथा नुसती ऐकल्यानेच आपल्यावर येणारे सर्व संकट, त्यासोबतच पैशाच्या अडचणी, ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपण सुरू करत आहोत श्री महालक्ष्मी महात्म्य, त्यासोबत गुरुवारची कहाणी आणि व्रत याबद्दल संपूर्ण माहिती. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
श्री महालक्ष्मी महात्म्य, गुरुवारची कहाणी, श्री महालक्ष्मी व्रतकथा व पूजाविधी. श्री महालक्ष्मी देवी भगवान श्री विष्णूंची उत्साही शक्ती आहे. मोहकपणा, निर्मळ चारित्र्य आणि अद्वितीय सौंदर्य या गुणांची ती मूर्ती आहे. उत्कृष्ट वैभव आणि सौंदर्य यांची ती देवता मानली जाते. एकदा रुक्मिणीने श्रीलक्ष्मीस, माते, तुझे वास्तव्य स्थान कोणते असे विचारले असता श्रीलक्ष्मी उत्तरली, इंद्रिय दमन करणारे, देवपूजा नित्य करणारे, नेहमीच्या उद्योगात दंग असणारे असे जे पुरुष तसेच ज्या स्त्रिया कधीच संतापत क्रोधित नाहीत, नेहमी सरळ वृत्तीने वागतात, देवब्राह्मण पती यांच्या पूजनात दंग असतात, पतीला कधीच दुरुत्तरे करत नाहीत, अशा स्त्री पुरुषांच्या घरी माझे वास्तव्य आहे. लक्ष्मी नेहमी चंचल असते असे का म्हणतात? रुक्मिणीने विचारले असता श्रीलक्ष्मी म्हणाली, ज्या घरी सलोखा, न्याय, औदार्य हे सद्गुण नाहीत, शुचिर्भूत होऊन माझे स्तवन पूजा केली जात नाही, सतत कलह, मत्सर, अतिथीचा द्वेष, अति दुर्गुणांचा वास असतो, तसेच ज्या घरात अभक्ष भक्षण करणारा, त्यासोबत त्याला देव देवगुरु नाहीत, यज्ञ व देवपठण करत नाही, जुगार खेळणे, भांडणात दंग असणे यात आनंद मानतात, अशा अपवित्र घरी मी वास्तव कसे करावे? व्रत करणाऱ्या भक्तांनी आपले आचरण शुद्ध व निर्मळ ठेवावे. लक्ष्मीच्या पूजेने भक्तांच्या संपत्ती गृहसौभ्य मिळते. लक्ष्मीच्या पूजनाने भक्तांना संपत्ती आणि गृहसौख्य मिळते. श्री महालक्ष्मी व्रताचे नियम. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने काया वाचा मनाने शुद्ध आचरणाने ठेवावे. मद्यपान, मांसाहार व अभिचार करू नये. आपले घर स्वच्छ व पवित्र ठेवावे. घरातील पवित्र जागी श्रीलक्ष्मींच्या फोटोची स्थापना करावी.
व्रताच्या दिवशी गुरुवारी उपवास करावा. देवीसमोर उदबत्ती, तुपाचा दिवा व नारळ ठेवावा. गुरुवारी दिवसभर उपवास करावा. व्रत मार्गशीर्ष पहिले गुरुवारी असून सुरू करावे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. फलाहार घ्यावा व त्या दिवशी सात सुवासिनी अगर सात कुमारिकांना घरी बोलून हळदी कुंकू लावावे. प्रसाद म्हणून श्री लक्ष्मी व्रताची पुस्तके व सात फळे द्यावीत आणि नमस्कार करावा. एकादशी, चतुर्थी अशा उपवासांच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती म्हणावी. परवानी परगावी असल्यास पूजा वगैरे न करता फक्त उपवास करावा. काही कारणास्तव आपल्याला व्रत करता आले नाही तर ते दुसऱ्यांकडून करून घ्यावे, यात खंड पडू नये. सायंकाळी गायीची पूजा करून तिला नैवेद्य खाऊ घालावा. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करण्यास न जमल्यास कोणत्याही महिन्यात पहिल्या गुरुवारी व्रताला सुरुवात करावी. श्री महालक्ष्मीची प्रार्थना. हे महा हे लक्ष्मी देवी, या जगावर तुझी सत्ता आहे. माझ्या सर्व अपराधाची क्षमा कर. तुझे व्रत मी मनोभावाने करीत आहे. माझ्यावर कृपा कृपा कर. मा आमचा संसार सुखी कर. आमच्या कुटुंबातील सर्वांचे कल्याण कर. आमच्या घरात सतत तुला सतत सहभाग लाभू दे. धनसंपत्ती, सुखशांती, ऐश्वर, प्रगती आणि खरं समाधान आम्हाला मिळू दे. मी गर्व करणार नाही, मातणार नाही, उतणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तुला मी नमस्कार करतो. पूजेची मांडणी. पूजेची जागा स्वच्छ करून तेथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर वस्त्र, कापड अंथरून तांदूळ किंवा गव्हाची वाटी रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्या कलशात दुर्वा, पैसे, सुपारी, पाच पाने अथवा आंब्याची डहाळी, पाणी व नारळ ठेवावा. कलशाजवळ श्री लक्ष्मीचा फोटो ठेवावा. मूर्ती असल्यास ती ठेवावी. पुढे विडे व पान सुपारी, खोबरे, खारी, बदाम, हळकुंड आणि खडीसाखर किंवा जर गूळ ठेवणे, गणपतीची सुपारी सुद्धा मांडावी. त्यासोबत श्री लक्ष्मी दैत्य नमः म्हणून श्री लक्ष्मी देवीचे पूजन करावे. दूध, फळे, मिष्टान्न ठेवून नैवेद्य अर्पण करावा. आरती ओवाळून श्री लक्ष्मीची मनोभावे प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी. तिला नैवेद्य दाखवून आपण कुटुंबियासह आनंदाने भोजन करावे. त्या रात्री जागर करून सकाळी कलशातील पाणी नदी, विहीर, वाहत्या पाण्यामध्ये सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावेत. घरी येऊन पूजेच्या जागी हळद कुंकू वाहावे व नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी हे व्रत करावे असे लक्ष्मीने पुद्य पुराणात सांगितले आहे. माझे लक्ष्मी व्रत करणाऱ्यांना मी सुखी करीन. श्री महालक्ष्मी व्रताचे महत्त्व. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मीदेवे नमः. ओम श्री क्लीं ओम धनद धन देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्य धीधी पद्मधा धीपाय च भवन्तु दत्त त्वत्प्रसादान्मे धनधान्यादि संपद. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची कहाणी. सौराष्ट्र देशात त्या काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी, मोठा विद्वान आणि वेदांत जाणणारा होता. त्याची सुरतचंद्रिका नावाची कन्या होती. ती अतिशय सुंदर, पवित्रता होती. त्या राणीला सात मुलगे आणि एक मुलगी होती. तिचे नाव श्यामबाला. एकदा श्री लक्ष्मी देवींच्या मनात आले, आता आपण राजाच्या राजगृही जाऊन राहूया, म्हणजे संपत्तीचा नीट उपयोग करून राजा प्रजेला अधिक सुख देईल. उलट एखाद्या गरिबाकडे गेल्यास तीच एकटा श्रीमंत होऊन सारी संपत्ती खाऊन टाकेल. असा मनात विचार करून श्री महालक्ष्मी देवी एका वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. हातातील काठी टेकीत त्या राजवाड्याच्या मुख्य दारापाशी आली. तिला पाहून एक दासी पुढे आली आणि विचारले, अहो आजीबाई, तुम्ही कुठल्या? इथं काय काम आहे? माझं नाव कमला. वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी देवी म्हणाली, माझ्या पतीचे नाव भुवनेश. द्वारकेला मी राहते. एक ही राणी एक ही तुझी राणी सुरतचंद्रिका गतजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य अत्यंत दरिद्री होता. त्यामुळे त्या दोघांची नेहमी भांडणे होत. एकदा तिच्या नवऱ्याने तिला बेदम मारहाण केली. तशी ती रागारागाने घराबाहेर पडली आणि उपाशीपोटी रानावनांत भटकू लागली. मला वाईट वाटले. मी तिच्याजवळ गेले. तिची सर्व हकीकत ऐकून घेतली. श्री महालक्ष्मीचा व्रताचा उपदेश केला. माझ्या उपदेशाप्रमाणे सुरतचंद्रिकेने महालक्ष्मी व्रत केले. त्या व्रताच्या प्रभावाने श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न झाली. तिच्या घरात लक्ष्मी नांदू लागली व तंट्याचे कारणच उरले नाही. अनेक वर्ष संपत्तीचा भोग घेऊन नंतर ती दोघेही मरण पावले. त्यांनी जितके वर्षे महालक्ष्मी व्रत केले तितकी हजार वर्षे त्यांना सुख सुखोपयोग मिळाले. आता त्यांना राजकुळात जन्म प्राप्त झाला आहे. सुखयुगात दंग झाल्यामुळे त्यांना श्री महालक्ष्मी व्रताचा विसर पडला. त्यांना आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम येथे आहे. आजीबाई, महालक्ष्मी व्रत केव्हा आणि कसे करावे हे सांगता का? दासीने मोठ्या उत्सुकाने विचारले. वृद्धा वृद्ध रूप धारण केलेली श्री महालक्ष्मीने तिला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती व महती सांगितली. ऐक, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रतस्थ राहून लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. गोडधोड पंचपक्वानांना नैवेद्य दाखवावा. हे लक्ष्मी देवी, आज तुझी यथामतीने पूजा केली आहे. आता तू प्रसन्न होऊन घरात निरंतर वास्तव कर, अशी लक्ष्मीची प्रार्थना करावी. नंतर नैवेद्याची पक्वाने उरली असतील तर त्यातील काही ब्राह्मणास देऊन बाकीची पतिपुत्रांस आपण भक्षण करावी. मार्गशीर्ष मासातील प्रत्येक गुरुवारी अशा रीतीने लक्ष्मीचे पूजन करावे. शेवटी ब्राह्मणाला व्रत सांगण्यासाठी दक्षिणा द्यावी.
आजीबाई, माझ्यामुळे उशीर झाला. दासी हात जोडून म्हणाली. मी आता अशीच जाऊन राणीला वर्दी देते. असे बोलून दासी राणी सुरतचंद्रिकेपाशी गेली आणि तिने त्या वृद्ध स्त्रीकडून ऐकलेली सर्व हकीकत राणीला सांगितली. राजवैभवात लोळणाऱ्या सुरतचंद्रिका राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. ती उन्मत्त झाली होती. त्या वृद्ध ब्राह्मणी स्त्रीपाशी येऊन राणी संतापाने म्हणाली, बाई गं, कमाल झाली या थेरडीची. काय गं अवदसे, ही गतजन्माची काय कटकट लावली आहेस? चल चालती हो. दुष्टे, एवढी कशाने माजलीस? वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्रीलक्ष्मी कडाडली. तुझे उद्धट वर्तन पाहून तुझ्या म्हणण्याआधीच मी निघाले. आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अवहेलना केलीस त्याचे फळ तुला लवकरच मिळेल. थेरडे, मला शाप देतेस? स्वतःला लक्ष्मी समजतेस काय? सुरतचंद्रिका रागाने म्हणाली. तिने म्हातारीच्या हातातील काठी हिसकावून घेतली आणि तिला खाली ढकलले. लक्ष्मी ती वृद्ध ब्राह्मण स्त्री उठून उभी राहिली आणि कणत तडफडत तेथून निघाली. वाटेत शांबाला उभी होती. तिने आजीबाई काय झालं म्हणून तिला विचारले. राजवाड्यात झालेली सर्व घटना श्रीलक्ष्मीने राजकन्येस सांगितली. आजीबाई, या प्रकाराबद्दल मी क्षमा मागते, शांबाला हात जोडून खेदाने म्हणाली. तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली. तिने शांबालेला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. शांबालेने भावभक्तीने महालक्ष्मी व्रत केले. सिद्धेश्वर नावाचा राजा होता. त्याला मालाधर नावाचा राजपुत्र होता. त्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला. शांबाला पतीसह राजवैभवात राहू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने भद्रश्रवा राजाची सर्व संपत्ती कर्माने नष्ट होत गेली. तो राजभ्रष्ट झाला आणि त्याला दरिद्री अवस्था प्राप्त झाली. अखेरीस खावयास अन्न नाही, पांघरावयास वस्त्र नाही अशी दैन्यावस्था प्राप्त झाली. एकदा राणी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, स्वामी, दरिद्र्यामुळे जगणे असह्य झाले. आपला जावई मालाधर राजा आहे, श्रीमंत आहे. त्याला आपली परिस्थिती सांगा आणि तो काही देईल ते घेऊन या. सुरतचंद्रिकेचे बोलणे भद्रश्रवाला पटले. तो आपल्या जावयाच्या राजधानीत गेला. तेथे नदीच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला असता शांबालेच्या दासींना तो दिसला. त्या पाणी पाणी नेण्यासाठी तेथे आल्या होत्या. त्यांचा राजबिंडा चेहरा पण वेश भिकाऱ्यासारखा पाहून एका दासीने विचारले, आपण कोण, कोठून आलात? एकेकाळी मी सौराष्ट्र देशाचा राजा होतो, भद्रश्रवा कष्टाने म्हणाला. मी भद्रश्रवा राजा आता भिकारी झालो आहे. अरे देवा, तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळताच दासी चित्कारल्या आणि धावत धावत शांबालेकडे गेल्या. शांबालेने आपल्या मेनका नामक दासी दासीबरोबर वस्त्रे, भूषण आणि एक घोडा देऊन आपल्या पित्यास आदराने आपल्याकडे आज्ञा आणण्याची आज्ञा केली. शांबालेने त्यास उत्तम पक्वानाने भोजन घातले. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. राजा द्रव्याचे भांडे घेऊन आपल्या गावी परत आला.
अहो राणीसाहेब, हे पहा, लेकीने आपल्याला हंडा भरून द्रव दिले आहे. राजा सूर्यचंद्रिकेला हाक मारून म्हणाला. हे हंड तिने हंडा उघडला आणि त्यात डोकावले. सूर्यचंद्रिकेचा चेहरा काळा ठिकर पडला. हंड्यातील द्रव्याचे कोळसे झाले होते. श्री लक्ष्मी देवीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सूर्यचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. त्यावेळी मार्गशीर्ष महिन्यातील तीन गुरुवार होऊन गेले होते. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने नेहमीप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले आणि मोठ्या आग्रहाने आपल्या मातेकडूनही कर करविले. नंतर तिने आपल्या मातेला रवानगी केले. सूर्यचंद्रिका आपल्या राज्यात परत आली. तिने महालक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव तिला परत मिळाले. राज ऐश्वर्य प्राप्त झाले. काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली असता लेकीचे पित्यास कोळसे दिले, आपणास काही दिलेच नाही. हा राग सूर्यचंद्रिकेच्या मनात होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमानच झाला. श्यामबालेने आपल्या मातेवर उलट न रागवता राजवाड्यातून थोडेसे मीठ बरोबर घेतले आणि ती सासरी आली. काय आणलंस माहेरहून? मालाधार पत्नीस विचारले. राजाचे सारं आणले, श्यामबाला हसून म्हणाली. पाहू तर खरं काय आहे? थोडा धीर धरा. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. मालाधार भोजनास बसला आणि अळणी स्वयंपाक पाहून त्याला जेवण जाईना. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात मीठ मिसळताच जेवण रुचकर लागले. हे सर्व राजाचे सार, असे श्यामबालेनेच श्यामबालेने म्हणताच पतीला ते पटले. त्या दोघांनी मग हास्य विनोद करीत जेवण केले. अशा रीतीने जे कोणी श्री महालक्ष्मी व्रत करील त्याच्यावर लक्ष्मीची कृपा होईल. त्यास सुख समाधान व वैभव प्राप्त होईल. त्यांचे मनोरथ पूर्ण होईल. मात्र श्रीमंती आल्यावर कोणीही उतू नये, मातू नये. श्री लक्ष्मी व्रत करायला चुकू नये, म्हणजे ते राजा राणीप्रमाणे सुखी होतील. मात्र ही कहाणी न ऐकता अथवा न वाचता जर कोणी हे व्रत करील त्यास व्रताचे फळ मिळणार नाही. ही लहा महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारी कहाणी सफळ सफळ संपूर्ण.